चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजची सुरुवात करते. मंडळींनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तो म्हणजेच काय की आपल्याला माहिती असेल की नवरात्र आली किंवा कुठलाही सणवार आला की त्यावेळेस आपल्याला अचानकपणे सुतक, वृद्धी किंवा मासिक धर्म येऊ शकतो. मग नवरात्रीमध्ये जर म्हणजेच येत्या 22 सप्टेंबरपासून जी शारदीय नवरात्रोत्सव सुरू होणार आहे त्यामध्ये किंवा त्या काळामध्ये जर तुमचा सुतक वृद्धी काळ चालू असेल किंवा सुतक वृद्धी पडलं किंवा मासिक धर्म जर येणार असेल तर आपल्याला घरामध्ये घट बसवायचा आहे की नाही याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजची व्हिडिओ देणार आहे. कारण की याबद्दल खूप लोकांना प्रश्न पडतात, शंका निर्माण होतात आणि काय करून काय नाही असं वाटतं आणि त्याच्यामुळे ते घट सुद्धा घरामध्ये बसवत नाहीत, अशी सुद्धा गोष्ट घडू शकते. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे आणि आपल्या श्री swamisamarth म्हणजे dindori swamisamarth केंद्राप्रमाणे तुम्हाला माहिती देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, 22 सप्टेंबरपासून जो घटस्थापना म्हणजेच आपल्या घराघरामध्ये जी घटस्थापना होणार आहे, शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात होणार आहे, त्या काळामध्ये समजा तुमचा सुतक वृद्धी काळ येणार असेल. आता सुतक वृद्धी काळ म्हणजेच आपणास माहिती असेल की आता सुतक वृद्धी असं आहे की विटाळ असं आहे की जे सांगून येत नाही, कधीही अचानकपणे काहीतरी म्हणजे आपल्याला ऐकायला येतं की असं असं कोणतरी गेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला सुतक वृद्धी किंवा विटाळ बाळंतीण झाली आहे आपल्याला अगोदर कळून जातं किंवा म्हणजे त्यावेळेस आपल्याला कळतं. आणि मासिक धर्म असा आहे जो आपल्याला ऑलरेडी माहिती असतो की आपल्याला कधी येणार आहे ते. आता सुरुवातीला मी तुम्हाला सांगू इच्छिते एक गोष्ट की खूप जणांचे असे प्रश्न येतात की ताई आमच्या घरामध्ये घट बसवत नव्हते पहिले, तर आम्ही या वर्षीपासून घट बसवू शकतो का? तर मी तुम्हाला याचं उत्तर अगोदर देऊ इच्छिते. हे बघा, तुमच्या कुळामध्ये सुरुवातीपासूनच पहिले सुरुवातीला म्हणजे ज्या वेळेस जुने लोक होते त्यावेळेस सांगते मी तुम्हाला, त्यावेळेस प्रत्येकाच्या घरामध्ये देवी आईचा नवरात्रोत्सव ही साजरी केली जात होती, घट बसवले जात होते. पण त्याच्यानंतर काही परकीय आक्रमणामुळे किंवा काहीतरी गोष्टींमुळे ती जी प्रथा आहे ती काही कुटुंबांमध्ये लुप्त झाली किंवा म्हणतात ना किंवा ती त्यांना विसर पडला त्या गोष्टींचा की आपल्या घरामध्ये कुलदेवीचा घट बसवला जात होता. परकीय आक्रमण झाल्यामुळे सगळीकडे विभक्त झाले, कोण कुठे कोण कुठे गेलं, त्याच्यामुळे वेळोवेळी जी की वंशावळ वाढत गेली त्यांची, त्याच्यामुळे त्याच्यानंतर म्हणजे परकीय आक्रमणानंतर ज्या पहिल्या वंशाने जे खंडित झालं त्यांच्याकडून घट बसवायचं ते परंपरेने परत खंडित होत गेलं होत गेलं, वंशानुवंश होत गेलं. आणि मग लोकांना काय वाटायला गेलं की नाही आमच्या घरामध्ये पद्धतच नाही आहे घट बसवायची, आमच्या घरामध्ये देवी आईचा कुळाचार किंवा घट बसवला जात नाही असं खूप लोक म्हणतात. तरी चुकीची पद्धत आहे. आपल्या पहिले पूर्वापार परंपरेप्रमाणे प्रत्येकाच्या कुळामध्ये घरामध्ये देवी आईचा घट बसवला जात होता. मग तुमची 3.5 शक्तिपीठांपैकी कुठलीही आई असू दे, देवी आई कुलदेवी असू दे, तिचा घट तुमच्या घरामध्ये पूर्वापार बसवला जात होता. कसं आहे, परकीय आक्रमणानंतर खूप लोकांना विसर पडला, ती प्रथा त्यांची लुप्त झाली किंवा ते विभक्त झाले, कुठे कुठे दुसरीकडे स्थायिक झाले, त्याच्यामुळे त्यांना या गोष्टींचा विसर पडला आणि त्याच्यामुळे ती प्रथा लुप्त झाली आणि त्याच्यामुळे तुम्हाला गैरसमज झाला की आमच्या घरामध्ये ती प्रथा नाही आहे. तर असं काही नसतं, प्रत्येकाच्या कुळामध्ये देवी आईचा घट बसवला जातो म्हणजे जातो. तुमच्याही घरामध्ये प्रथा होती पण तुमच्या जुन्या लोकांना तो विसर पडला आहे, ती प्रथा खंडित किंवा लुप्त झाली आहे, त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये घट तो बसवला जात नाही आहे. आणि मी सांगू इच्छिते, ज्यांना कोणाला देवी आईचं टाक घरामध्ये असेल, मूर्ती असेल, कुलदेवी तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच तुम्ही या नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये देवी आईचा घट बसवायला सुरुवात करा. कारण की तुम्ही जर देवी आईचा घट बसवायला सुरुवात केली तर देवी आई तुमचं काही म्हणजे वाटोळं करणार नाही किंवा तुम्हाला काही शाप देणार नाही किंवा तुमचं काही वाईट करणार नाही आहे, उलट चांगलंच होणार आहे. कारण की तुम्ही जी काही लुप्त झाली परंपरा आहे ती तुम्ही परत सुरुवात करत आहात आणि एखाद्या चांगल्या गोष्टी सुरुवात करत असताना किंवा देवी आईचा घट घरात बसवत असताना त्याच्यामध्ये काहीही वाईट होत नाही, हे तुम्हाला सांगू इच्छिते सुरुवातीला. म्हणून ही गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल. आता दुसरी गोष्ट जी म्हणजे काय, आता जर आपला समजा तर नवरात्रोत्सव सुरू होणार आहे 22 सप्टेंबरला, त्या काळातले सुरुवातीचे तुमचे जर काही दिवस सुतक विटाळामध्ये जर गेले तर तुम्ही काय म्हणताल की ताई आमच्याकडे 9 दिवसाचे घट बसतात पण आमचे अर्धे दिवस सुतक विटाळात गेले, आम्ही यंदा या वर्षी काही घट बसवणार नाही किंवा बसवू शकतो का किंवा बसवावा की नाही, मग असे प्रश्न निर्माण होतात. तर मी त्या सगळ्यांना सांगू इच्छिते की दरवर्षी आपल्या घरामध्ये जर आपण घट बसवत असू तर घट बसवला गेलाच पाहिजे, एकही वर्ष खंड पडू द्यायचा नाही. प्रत्येक वर्षी आपल्या घरामध्ये शारदीय नवरात्रोत्सव साजरी झालीच पाहिजे, कुलदेवीचा घट घरात बसलाच पाहिजे. तर तुम्ही म्हणताल की ताई कसं बसवायचं मग घट, तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगू इच्छिते निर्णय सिंधू नंतर आपल्या जे काही आपले हे आहे सगळे काय आपले शास्त्र जे काय आहे त्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे किंवा आपल्या कुळामध्ये किंवा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे की नवरात्र ही 9 दिवसाची असते. त्याचप्रमाणे नवरात्र, सप्तरात्र, पंचरात्र, त्रिरात्र आणि एकरात्र अशी सुद्धा नवरात्र असते ह्या 9 दिवसामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही ऐकलं असेल बघा, आमच्याकडे 9 दिवसाचे घट असतात, कोणी कोणी म्हणतं, कोणी म्हणतं आमच्याकडे 5 दिवसाचे घट असतात, कोणी म्हणतात 7 दिवसाचे घट असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुमचे सुरुवातीचे नवरात्रीचे 9 दिवसातले सुरुवातीचे दिवस सुतक विटाळात जाणार असतील तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला सुरुवातीचे काही दिवस जाऊ द्या, समजा सुरुवातीचे दिवस गेले की समजा तुम्हाला 7 दिवस भेटले, बाकीचे 7 नवरात्रीतले 7 दिवस भेटले, तुम्ही सप्तरात्री तुम्ही म्हणजे 7 दिवस मोजले जातील, म्हणजे सप्तरात्र होईल, अशा प्रकारे तुम्ही 7 दिवसाची घट बसवू शकता. 7वा दिवस पण तुमचा विटाळ आणि सुतकमध्ये जात आहे. त्याच्यानंतर तुम्ही पंचरात्र तुम्ही पंचरात्रीचा घट घरामध्ये बसवू शकता. 5 दिवस पण जातात तर तुम्ही त्रिरात्रीचा घट घरामध्ये बसवू शकता, म्हणजे 3 दिवसाचा घट सुद्धा घरामध्ये बसवू शकता. 3 दिवस सुद्धा नाही जमत आहे, सुतक विटाळा चालेल तर तुम्ही एक रात्र, तुम्ही एक रात्रीचा म्हणजेच तुम्ही एक दिवसात सुद्धा घट घरामध्ये बसवू शकता, पण एकही वर्ष घरामध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे आपल्याला. असंच मी तुम्हाला सांगेल, मासिकधर्म सुद्धा जर तुमचा सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये येणार असेल नवरात्रीच्या, त्यांनी सुद्धा बघायचं आपला चौथा दिवस कधी येतोय, पाचवा दिवस कधी येतोय, सुचिरभूत व्हायचं, घर स्वच्छ करायचं, घरात गोमूत्र वगैरे शिंपडायचं, सुतक विटाळवाल्यांना पण सांगते आहे. आणि त्याच्यानंतरच आपण आपल्या घरामध्ये नवरात्र, सप्तरात्र, पंचरात्र, त्रिरात्र आणि एक रात्रीचे घट घरामध्ये बसवू शकता. तुम्ही तुमचे बघू शकता दिवस सुतक विटाळ मासिक धर्माचे किती दिवस जात आहेत, त्याच्यानंतर जी रात्र बसू शकते त्या तेवढे दिवसाचे घट तुम्ही घरामध्ये बसवायचेच आहेत, तो नियम आहे. म्हणून सांगते आहे की नाही यावर्षी मासिक धर्म स्वतः सुरुवातीला किंवा असं नाही की 9 दिवसाचे घट 9 दिवसाचेच घट बसवायचे असं नाही. कसं आहे, निसर्ग आहे किंवा निसर्गाचं चक्र आहे किंवा मासिक धर्म तर सांगून येऊ शकत नाही. सुरुवातीला मी एक सांगू इच्छिते, अजून एक गोष्ट सांगितले महिलांना मी की कुठलाही सणवार येऊ द्या, कुठलाही सणवार येऊ द्या, पण त्याच्यासाठी पर्याय आहे. त्यासाठी आपला जो मासिक धर्म निसर्गाने नेमून दिलेला आहे ते त्याच्यासोबत खेळू नका. कुठल्याही गोळ्या औषधं घेऊन त्याला थांबवण्याचा किंवा लवकर आणण्याचा त्याचा प्रयत्न करू नका. कारण मी खरंच सांगते, आजकाल भरपूर महिला अशा आहेत, भरपूर महिला आहेत लग्न झालेल्या, ज्यांना गर्भधारणा होत नाही आहे, ज्यांना कशामुळे होत नाही आहे, PCODचा त्रास होतो आहे, हे कशामुळे होत आहे, किंवा नियमितपणे त्यांना मासिक पाळी येत नाही, कशामुळे होत आहे, तर त्या गोळ्या जे टॅबलेट तुम्ही खात आहात मासिक धर्म थांबवण्याच्या सणवार आला की किंवा ते लवकर येण्याच्या, तर त्या खूप जास्त हानिकारक आहे तुमच्या शरीरासाठी. म्हणून तुम्हाला सांगते आहे की कधीही देव तुम्हाला म्हणत नाही की बाई सगळं सोड आणि माझंच कर, असं म्हणत नाही. देवानेच या सगळ्या गोष्टी नेमून तुम्हाला दिलेल्या आहेत. हे चक्र सगळं काही देवानेच नेमून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या भलेही तुम्हाला ठीक आहे, आता नवरात्रामध्ये तुम्हाला पर्याय आहे की तुम्ही एवढे एवढे दिवस तुम्ही घट बसवू शकता नंतर, पण इतर वेळेस सुद्धा समजा दिवाळी येणार असेल किंवा काही येणार असेल तर अशा वेळेस सुद्धा मी सांगेल की बा आपल्या घरातल्या इतर व्यक्तींना पण जरा त्या गोष्टी करायला शिकवा, सगळं काही करायला शिकवा की जेणेकरून तुम्ही जरी बाजूला बसल्या तरी सुद्धा ते करू शकतील. पण आपल्या शरीराशी हेळसांड करू नका, कारण की त्याचे इतके भयानक परिणाम बघायला भेटतात ना. आजकाल कितीतरी वर्ष लोक ताटकळत आहेत गर्भधारणा राहण्यासाठी, आई होण्यासाठी ताटकळत आहेत. म्हणून तुम्हाला सांगते की या सर्व गोष्टींना म्हणजे कुठेतरी म्हणजे तुम्ही म्हणजे बंद करा गोळ्या खाणं वगैरे. सरळ सरळ आपल्याला होईल तेवढं करा, पण मनोभावे श्रद्धेने करा. एक दिवसाचा घट नवरात्रीमध्ये बसवा, पण तो मनोभावे श्रद्धेने बसवा. एक दिवसाचा घट बसवा, एक पाठ करा देवी आईचा, त्या दिवशी कुळाचार करा, देवी आईची ओटी त्या दिवशी भरा, सगळं काही करा, चालेल ना. काही आपल्याला पर्याय दिलेले आहेत, पण कुठल्याही गोष्टीचा म्हणजे हानिकारक गोष्टींचा तुम्ही स्वतःवरती तो म्हणजे हे करून घेऊ नका किंवा सवय लावून घेऊ नका त्या गोष्टींची. तर हे तुम्हाला त्या गोष्टी कळाल्या असतील. म्हणून तुम्हाला सांगते की सुतक, विटाळ, वृद्धी किंवा मासिक धर्म जर आला सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही अशा प्रकारे नवरात्र, सप्तरात्र, पंचरात्र, त्रिरात्र आणि एक रात्र अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये घट देवी आईचा बसवू शकता. आता अजून एक गोष्ट मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते, ज्यांच्या घरामध्ये आता मी सुरुवातीला सांगितलं की घट प्रत्येकाच्या घरात पहिले बसत होता, पण आता ठीक आहे, तुम्हाला जर म्हणजे तुमचं ठरलंच आहे की आमच्या घरात घट बसत नाही किंवा आमच्या गावाकडे घट बसतो, मग आम्ही इकडे शहरामध्ये राहतो, पण आम्हाला देवी आईची सेवा करायची इच्छा आहे, तर मग आम्ही काय करावं? तर मी सांगू इच्छिते, भले तुमच्या गावाकडे सासूबाईंकडे घट बसत असेल, मेन घरामध्ये घट बसत असेल, पण तुम्ही सुद्धा देवी आईचा फोटो एका पाटावर चौरंगावर ठेवावा, अखंड दिवा तिथे 9 दिवस प्रज्वलित ठेवावा, विझणार नाही याची काळजी घ्यावी. सोबतच तिथे एक मंगल कलश स्थापित करावा देवी आईच्या फोटोसमोर, टाकासमोर, मूर्तीसमोर, आणि तिथे सुद्धा तुम्ही बसून देवी आईचं नामस्मरण 99 मंत्राचं जेवढा होईल तेवढा 9 दिवसात जाप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ करायचं आहे, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तुम्ही पठण करू शकता, कुंकुमार्चन करू शकता. तुम्ही देवी आईच्या टाकावर फोटोवरती म्हणजे देवी आईच्या टाकावर फोटोवर तर नाही करता येणार 9 दिवस, पण तुम्ही तिचं प्रतीक म्हणून सुपारीवर करू शकता, श्रीयंत्राचं श्रीयंत्रावर करू शकता, अन्नपूर्णा मातेवर करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ह्या सेवा करू शकता. त्याच्यामुळे मनामध्ये कुठलाही संभ्रम शंका आणायची नाही की आमचं सुतक विटाळामध्ये यावर्षी जाणार आहे तर आम्हाला नवरात्रीचे 9 दिवस घट बसवता येणार नाही. आणि भले तुमच्याकडे प्रथा असेल की 9 दिवस घट बसले पाहिजे, पण आता सुतक विटाळ आला आहे तर आपण काही 9 दिवस घट बसवणार करता नाही, तसं करू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीचे दिवस झाला तर तुम्ही नंतर घट बसवू शकता. पण जर तुम्ही सुरुवातीला घट बसवले आहेत आणि अचानक नवरात्रीमध्ये सुतक विटाळ पडलं तर काय करावं? तर मी एक सांगू इच्छिते, जर तुमचे नंतरचे दिवस जर तुमचे सुतक विटाळात जाणार असतील तर काय करायचं, सरळ सरळ तुम्हाला सांगते. तुम्ही जी काही तुमची आता घट बसवलेला आहे, तुम्हाला तर हात लावणं शक्य होणार नाही सुतक विटाळमध्ये, तर काय करायचं, तुमच्या शेजारची व्यक्ती असेल एखादी जी तुमच्या जवळपास राहते आहे, नातेवाईक किंवा गोत्रातली एखादी व्यक्ती असेल, तिला बोलवावं, तिला सांगावं की आम्हाला सुतक विटाळ पडलेला आहे, तर अशा पद्धतीने तू येऊन आमच्या घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ घटाला पाणी घालणे असेल, आरती करणे असेल, तिच्याच घरातून थोडासा गोडाचा नैवेद्य, काहीतरी साखर फळ एखादं घेऊन ये म्हणायचं आणि तिला सगळं काही तिथे नैवेद्य, आरती आणि पंचोपचार पूजा करायला लावायची आहे त्या घटाची आणि त्या देवघराची सगळं काही करायला लावायची आहे. तुम्ही हात वगैरे लावायचा नाही. मग त्याच्यानंतर तुमचं सुतक विटाळ फिटलं की तर मग तुम्ही नंतर पूर्णपणे सुचिरभूत व्हायचं आहे, घरात गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही घरामध्ये जे काही कुलदेवीचा कुळाचार आहे, जर तुम्हाला नवरात्रीमध्ये जर भेटला कुळाचार करायला सुतक विटाळ फिटल्यावर, तर तुम्ही नक्कीच तो कुळाचार पार पाडायचा आहे. मासिक धर्म जर समजा नवरात्रीच्या सुरुवातीला न येता मध्येच येणार असेल, तुम्हाला डेट माहितीच असेल प्रत्येकाला, किंवा नंतर शेवटी शेवटी येणार असेल, तर तुम्ही सरळ सरळ एकच पर्याय आहे, त्याला तुम्ही बाजूला बसावे, घरातल्या इतर व्यक्तींना त्या सर्व काही कुळाचार आहे किंवा जे काही घटाला पाणी घालणं, पंचोपचार पूजा करणं, माळ चढवणं जे काही असतं फुलांची, ते सर्व काही त्या घरातल्या इतर व्यक्तींना करायला लावणे. तुम्ही तिथे जाऊ नये मासिक धर्म आल्यावरती आणि तुम्ही बाजूलाच बसावे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सर्व काही माहिती दिलेली आहे, मी शास्त्रानुसार सांगितलेलं आहे, आपल्या dindoripanitsevamarg मार्गदर्शनानुसार तुम्हाला सांगितलं आहे. म्हणून सांगते की एकही वर्ष घरामध्ये खंड पडू द्यायचा नाही घट बसवण्यासाठी. आणि ज्यांना कोणाला यंदा नव्याने घट बसवायचा आहे, ज्यांना पद्धत माहिती नाही आहे पण मला या वर्षीपासून घट बसवायला सुरुवात करायची आहे, तर पुढचा व्हिडिओ आपला dindoripanitsevamarg केंद्राप्रमाणे नवरात्रीची घटस्थापना कशा पद्धतीने करावी, ज्यांना आपली पूर्वापार परंपरा माहिती नाही आहे त्या व्यक्तींसाठी पुढचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे नक्कीच आपला येणारा व्हिडिओ नक्कीच सगळ्यांनी व्हिजिट करावा आणि पाहावं की आपल्याला मार्गाप्रमाणे घट कशा पद्धतीने बसवायचा आहे. मी सुद्धा आपल्या घरामध्ये, माझ्या घरामध्ये त्या पद्धतीनेच घट बसवते. तर अशा पद्धतीने तुम्हाला आजची व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swamisamarth.